आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी इचलकरंजी शहराला भेट देऊन गणपती विसर्जनाची संपूर्ण माहिती घेतली आणि आढावा बैठक शहापूर पोलीस ठाण्यामध्ये पार पडली. त्यानंतर त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या, तसंच मिरवणूक मार्गाची पाहणी केली. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे ग्रामीण, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जे नियम मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. तसंच डॉल्बीच्या बाबतीत नियमांचं उल्लंघन जे करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी गणेश मंडळांना दिलाय. इचलकरंजी शहरामध्ये गणरायाचं आगमन होऊन 7 दिवस झाले. घरगुती गणपतीचं विसर्जन आज करण्यात आलं. याच अनुषंगानं कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी आज इचलकरंजी शहराला भेट दिली आणि सर्व पोलीस ठाण्यातल्या अधिकाऱ्यांची शहापूर पोलीस ठाण्यामध्ये बैठक घेतली. तसंच अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण माहिती घेतली आणि योग्य त्या सूचना दिल्या. त्याचबरोबर इचलकरंजी शहरातील गणेश विसर्जनाच्या मार्गाची पाहणी करण्यात आली. पंचगंगा नदी घाटावर जाऊनही पाहणी केली. गणपती बाप्पाचं विसर्जन कसं असणार, काय नियोजन आहे याची माहिती पोलीस महानिरीक्षक यांना पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय. जे नियम मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. न्यायालयाच्या आदेशानुसारच सर्वांनी मिरवणूक काढाव्यात. डॉल्बी लाईट नियमांच्या बाहेर लावण्यात आले तर त्यांच्यावर कठोर कारवाई आणि गुन्हे दाखल केले जातील. तसंच कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, पुणे ग्रामीण या 5 जिल्ह्यांमध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलाय. त्याचबरोबर महिलांनी मिरवणुकीमध्ये सामील व्हावं, पोलीस त्यांच्या पाठीशी आहेत असंही सांगण्यात आलंय. त्याचबरोबर बैठक पार पडल्यानंतर त्यांनी शहरातील कलानगरचा महागणपती याचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, DYSP Vijaysinh Gaikwad, police निरीक्षक दिलीप पवार यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या पावन आणि पवित्र उत्सवामध्ये सगळ्या नागरिकांना गणेश बाप्पाकडून आशीर्वाद मिळो, सद्बुद्धी मिळो आणि समाजात सुखसमृद्धी, शांतता नांदो. पोलीस खात्याने जिल्हा पोलीस अधीक्षक कोल्हापूर आणि त्यांचे सगळ्या अधिकारी आणि चमूंनी एक चांगली व्यवस्था या काळात केलेली आहे. या दरम्यान इचलकरंजी कोल्हापूरमध्ये पाहणी करत असताना आज कलानगरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याचा मला योग आलेला आहे. इथं कलानगरचं जे मंडळ आहे त्याचा आम्ही यापूर्वी गौरव केलेला आहे. या मंडळाचा एक स्तुत्य सामाजिक उपक्रम दरवर्षी असतो. यावर्षीसुद्धा त्यांनी DJ आणि डॉल्बीमुक्त, ध्वनी प्रदूषणमुक्त गणपती हा उपक्रम ठेवलेला आहे. गणपतीची मूर्ती स्थानिक स्तरावर तयार केलेली अत्यंत सुंदर मूर्ती आहे आणि येथील शिस्त, महिलांसाठी त्यांचे सहकार्य, भाविकांना त्यांनी दिलेले योग्य वळण हे सगळं अनुकरणीय आहे. त्यामुळे सगळ्या गणेश मंडळांनी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी याच्यापासून थोडा बोध घ्यावा आणि या मंडळाचं कार्य यापुढे असंच चालू राहावं यासाठी माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने या गणेश उत्सवासाठी पूर्ण चोख व्यवस्था केलेली आहे. उद्या गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीला पूर्ण विसर्जन होतील. सर्व भागामध्ये पेट्रोलिंग आणि विजिलन्स ठेवण्यात आलेला आहे. वेगवेगळे पथक त्यासाठी कार्यरत आहे. स्थानिक प्रशासन, महानगरपालिका, नगर परिषद आणि महसूल खाते यांच्या मदतीनं आम्ही पूर्ण व्यवस्था केलेली आहे आणि मला आशा आहे की हा पूर्ण उत्सव सोहळा शांततेत आणि चांगल्या प्रकारे पार पडेल. परंतु काही उत्साही लोकांनी त्याला जुमानलं नाही, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी उल्लंघन केलं त्यांच्या सगळ्यांच्या नोंदी आणि रेकॉर्ड करून खटले तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्या नोंदी सगळ्या घेण्यात आलेल्या आहेत आणि हे सगळ्या मंडळ आणि पदाधिकाऱ्यांवर खटले पुढच्या कालावधीत कोर्टात दाखल करण्यात येणार आहेत. विसर्जन मार्गावर जे मिरवणुकीच्या मार्गावर जे काही शामियाने, पेंडॉल किंवा प्रवेशद्वार, स्वागतद्वार असतात त्यांची पाहणी करायला पाहिजे आणि आमच्या अधिकाऱ्यांनी पायदळ पाहणी केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे ज्या परवानग्या दिल्या जातात त्या मापदंडानुसार त्या दिल्यानंतर त्याप्रमाणे कामकाज केलं की नाही बघायला पाहिजे. तर आमचे अधिकारी ते पुन्हा येत्या 1-2 दिवसात स्थानिक मनपासोबत बघणार आहेत आणि त्याच्यात काय उल्लंघन झालं असेल तर त्यांच्या संबंधितांना नोटीस देऊन पुढची कारवाई करण्यात येणार आहे. सोबतच आम्ही एक गाव एक गणपती आणि पर्यावरणपूरक गणपती हाही उपक्रम पोलीस खात्याकडून पाचही जिल्ह्यात राबवलेला आहे. त्यासाठी चांगला प्रतिसाद एक गाव एक गणपतीला मिळालेला आहे. हरितवारी आणि पर्यावरणपूरक गणपती, वृक्षारोपण करायला चालना देणे हा सुद्धा एक उपक्रम त्यासोबतच आम्ही घेतलेला आहे. जिथे जिथे चांगले मंडळ आहेत, पदाधिकारी आहेत, जनता त्याच्यात सहभागी होत आहे आणि एक चांगला सोहळा सध्या राज्यामध्ये पार पाडत आहे. सकारात्मक प्रतिसाद मंडळ देतात, परंतु त्यामध्ये काही डाठाळ पदाधिकारी किंवा कार्यकर्ते असतात, ते मोजके असतात, तर त्यांच्यावर त्या मंडळांनी लक्ष ठेवावं आणि त्यांना जुमानत नसतील तर आमच्या संबंधित पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करावा डायल 112 नंबर आहे, त्याच्यावरही कॉन्टॅक्ट करावा. आम्ही नक्कीच मदत करू आणि अशा लोकांना वेळेवर आळा घालू. आणि महिलांसाठी, मुलींसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था SP आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्यामध्ये डायल 112चं सुरक्षा कवच आहे, नंतर निर्भया आणि दामिनी पथक आहेत, बीट पेट्रोलिंग आहेत आणि आता काही इतर विशेष मोबाईल पेट्रोलिंग व्हॅनसुद्धा त्यांनी लावलेले आहेत. यामुळे नक्की सगळ्यांनी निर्भीडपणे या उत्सवात सहभागी व्हावं. फक्त जे राज्य शासनाचे कायदेशीर नियम आहेत त्याचं पालन करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद.